श्री स्वामी समर्थ कथा श्री स्वामी समर्थ कथा पोथीला अष्टगंध फूल हळदी कुंकू तुळशीपत्र अर्पण करून धूप दीप दाखवून नमस्कार करावा श्री गणेशाय नम श्री गुरु स्वामी समर्थायम नमः असे स्मरण करून व्रतकथेला सुरुवात करावी मुंबईमध्ये पत्नी घरकाम व पती मोलमजुरी करणारे एक गरीब परंतु सत्वशील दाम्पत्य आयुष्यभर काबाडकष्ट करून अत्यंत हालाखीचे जीवन व्यतीत करत असताना त्यांनी आपल्या एकुलत्या एक पुत्राचे पालनपोषण करून त्याला शिक्षण दिले मुलाचे शिक्षण झाल्यावर मुलगा नोकरी करील आणि आपल्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होऊन उतरत्या वयात सुखाचे दिवस येतील अशी त्यांना अपेक्षा होती परंतु नियतीच्या मनात काही वेगळेच होते शिक्षण पूर्ण होताच मुलाला खासगी कंपनीत नोकरी लागली खरी पण कलीच्या प्रभावाने मुलाला वाईट सवयी छंद व्यसन लागून तो पूर्णतः व्यसनाधीन झाला मुलाची अशा प्रकारची वस्था पाहून जीवनाचा अंत करावा असा विचारा त्यांच्या मनात वारंवार येत होता त्यांची ईश्वरावर पूर्णपणे श्रद्धा होती ईश्वर आपल्याला एकना एक दिवस सुखाचे दिवस दाखवेल अशी त्यांना आशा होती म्हणून ते दाम्पत्य वेगवेगळी व्रत्वैकल्य करू लागले याचे फळ म्हणून मुलाच्या वागणुकीत फरक पडला पण पूर्वीच्या कर्जाच्या बोजामुळे घरात लक्ष्मी टिकेनाशी झाली कर्ज फेडता फेडता नाकी न येऊ लागले घरही गहाण पडले होते म्हणतात ना नरकवास भोगताना जेवढे दुहख होत नाही त्यापेक्षा किती तृप्तीने दारिद्र्य जीवन जगत असताना दुहखयातना होत असतात अशा दारिद्र्य अवस्थेतही त्यांनी मुलाच्या विवाहाचा विचार केला कारण विवाहानंतर सुनेच्या पायगुणाने तरी आमचे भाग्य उजाळेल अशी त्यांना शेवटची आशा होती मुलाचा विवाह झाला सून घरात आली परंतु नव्याची नवलाई याप्रमाणे काही दिवस गेले आणि काही दिवसाने सुनेने आपले खरे रूप प्रकट केले सासू सुनेची कडाक्याची भांडणे कल्ह सर्वाचीच दुभंगलेली मने त्यात आजारपण दुःख दारिद्र्य कर्ज उपासमार चिंता यांनी जीवन व्याकुळ होऊ लागले एके दिवशी त्या काम करत असलेल्या घरात धर्मस्व परमपूज्य देवेंद्र गुरुजी यांनी लिहिलेलं सुखी संसाराचे रहस्य सुखी जीवनाची गुरुकिल्ली यशस्वी जीवनाचे अनमोल रहस्य अशी बरीचशी पुस्तके पाहायला मिळाली त्यांनी मालकिणीकडे एक पुस्तक वाचाव्यास नेऊ का असे विचारले मालकिणीने घेऊन जा म्हणताच कधी घरी नेते आणि ते पुस्तक वाचते असे त्यांना झाले पुस्तकाचे वाचन सुरू केले वाचनाने त्यांचे मन चैतन्यमयी झाले जीवन जगण्याचा आशेचा किरण त्यांना दिसू लागला गुरुजींना भेटून आपली जीवनगाथा सांगावी मार्गदर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली म्हणून त्यांनी आम्हाला फोन केला त्यांना गुरुवारी भेटण्यास या असे सांगितले गुरुवारी दोघे पतीपत्नी येऊन त्यांनी स्वामी समर्थांचे दर्शन घेतले आणि आपली जीवन व्यथा सांगताना दोघी ओक्साबोक्षी रडले त्यांची व्यथा ऐकून घेतली आणि त्यांना स्वहस्तलिखित स्वामी समर्थ नऊ गुरुवारची व्रतकथा पोथी हातात देऊन नऊ गुरुवारचे व्रत यथाशक्ती करण्यास सांगितले त्यांनी भावभक्तीने श्रद्धापूर्वक नऊ गुरुवारी व्रतकथेचे विधीपूर्वक पूजन करून वाचन केले नऊव्या गुरुवारी उद्यापनही केले वर्षभरातच त्यांच्या घरातील भांडणे शांत होऊ लागले परिस्थितीत सुधारणा होऊ लागली श्री स्वामी समर्थ नऊ गुरुवारच्या व्रतकथेने त्यांच्या जीवनात सुख शांती आणि समाधान प्राप्त झाले आपल्या जीवनातही असे अनमोल क्षण यावेत घरात सुख शांती नांदून समाधान प्राप्त व्हावे म्हणून हे स्वामी समर्थांचे नऊ गुरुवारचे व्रत प्रत्येकाने श्रद्धापूर्वक भक्ती भावनेने केले पाहिजे पूर्वी कर्नाटक प्रातांतील खेडमणूर गावातील चोळप्पा रामचंद्र नाईक नावाच्या भक्ताने पूर्वजन्मी स्वामींची अनन्य सेवा केली होती म्हणून त्याच्या घरी पूर्वपुण्याईने प्रत्यक्ष ब्रह्मांडनायक श्री स्वामी महाराज स्तहून येऊन त्यांची परमपावन चरणकमलत्याच्या घरी विसावली होती चोळप्पा खरोखरच भाग्यवान होता कारण सुद्धा ज्यांच्या चरणांचे दर्शन होणे दुर्लभ असे भगवान स्वामी समर्थ चोळप्पाच्या घरी स्वतहून आले होते ज्या ब्रह्मांडनायक मूळ पुरुषाच्या केवळ चरणस्पर्शाने दर्शनाने अनेक कमलपुष्पे फुलतात बद्ध जीवांचा उद्धार होतो जीवाला मोक्षप्राप्ती होते अशा स्वामी समर्थांचे दर्शन घडावे म्हणून तपस्वी योगी निराहार राहून मौन धरून कोणी एका पायावर उभे राहून कोणी आकाशाकडे पाहून त्याच्या बिंदुरूपाचे ध्यान करून होमहवन करून भजन कीर्तन अन्नदान तीर्थयात्रा तर कोणी संसार सोडून संन्यास घेतो असे पराकोटीचे स्वरूप असलेले अच्युतानंद श्री स्वामी महाराज अठराविशवे दारिद्र्य नांदत असलेल्या चोळप्पाचा भाग्योदय करण्यासाठी त्याच्या घरी जणू काय कामधेनुरूपाने आले होते श्री स्वामी समर्थ व्रतकथा संपूर्ण नमो श्री स्वामी समर्थान आहार भक्षभोज्यम नैवेद्यम प्रतिग्रहता असे म्हणून पुरणपोळी खिचडी बेसनचे लाडू कडबोळी अथवा आपल्या घरात शिजलेल्या अन्नाचा नैवेद्य अर्पण करावा